नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राम तायडे आपलं Ram Tayade's Passion या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज मी हा जो व्हिडिओ आपल्यासाठी बनवणार आहे, हा व्हिडिओ मी एक ॲज अ एक यूट्यूबर म्हणून मी तुमच्यासमोर बनवणार नाही, तर मी एक स्वतः रेशीम उत्पादक शेतकरी आहे. मी हा जो बाग दिसतोय माझ्या बॅकग्राऊंडला, हा माझा स्वतःचा बाग आहे आणि या बागामधनं मला काय अनुभव आला आणि या अनुभवातनं जे काही मला शिकायला मिळालं ते मी तुमच्यासमोर मांडणार आहे. जे नवीन रेशीम उत्पादक शेतकरी बनू इच्छितात किंवा ज्यांना हा व्यवसाय करण्याची खरंच मनापासून इच्छा आहे, अशा शेतकऱ्यांनी तर हा माझा व्हिडिओ जरूर बघावा, ही माझी त्यांना नम्र विनंती असेल. कारण याच्या पाठीमागचं कारणच असं आहे की आपण हा जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला यातनं खूप शिकायला मिळेल. कारण माझा जो दोन वर्षाचा तीन वर्षाचा जो मी अनुभव घेतलेला आहे, त्या अनुभवातनं तुम्हाला ही पूर्ण अनुभवाची जी शिदोरी आहे ही तुम्हाला मी देणार आहे. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कोणत्याही प्रकारे घाई न करता, व्यवस्थित कुठेही स्किप न करता तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघाल अशी मला आशा आहे. तर चला, माझा जो हा अनुभव आहे हा अनुभव मी तुम्हाला यातनं सांगण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, रेशीम उत्पादन या क्षेत्रामध्ये जो शेतकरी यामध्ये उतरायला लागलेला आहे किंवा जो शेतकरी यामध्ये आता शेती करण्याचा विचार करतोय, तो माझ्या मते तरी एक तरुण शेतकरी वर्ग यामध्ये वळताना आपल्याला दिसतोय. कारण जो तरुण शेतकरी जो असतो, या तरुण शेतकऱ्याला काहीतरी करण्याची त्याची मनापासून इच्छा असते, त्याच्या मनामध्ये ती धडपड असते, त्याच्या मनामध्ये तो तेवढा जोश असतो की आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आणि ही जी आपली पारंपरिक शेती चाललेली आहे या शेतीतून आपल्याला काहीतरी वेगळा मार्ग काढायचा आहे. कारण या पारंपरिक शेतीमधनं आपल्या परिस्थितीमध्ये काही कोणत्याही प्रकारचा फरक पडत नाही हे त्यांना जाणवते. आणि म्हणून जे नवीन यंग जनरेशनची जी मुलं असतात की जे आता नव्याने शेतीमध्ये वळलेली असतात, तर त्या शेत त्या मुलांना काहीतरी वेगळा प्रयोग करण्याची त्यांच्या मनापासून ही इच्छा असते. तर बरेचसे शेतकरी रेशीम उत्पादन करण्याकडे त्यांचा कल झालेला आपल्याला दिसून येतो. तर मित्रांनो, यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की खरंच रेशीम उत्पादन करणं हे फिजिबल आहे का किंवा मग ते आपल्यासाठी योग्य आहे का? तर मित्रांनो, माझा जो अनुभव आहे, मी पण तुमच्यासारखाच एक नवतरुण आहे आणि मला सुद्धा काहीतरी आपल्या शेतामध्ये वेगवेगळे प्रयोग करावे ही माझी पा माझी पण मनापासूनची खूप तळमळ आहे. त्यामुळे मी माझ्या शेतामध्ये मी रेशीम उत्पादन घेण्याचा मी एक प्रयोग सुरू केला आणि या प्रयोगाअंती मला जे जे काही अनुभव आले ते ते अनुभव मी आज तुमच्यासमोर मी इथं प्रामाणिकपणे मांडणार आहे. तुम्हाला माझ्या अनुभवातून काही घेता आलं तर फारच चांगलं किंवा मला त्याचं एक प्रकारचं पुण्य लाभेल की मी काहीतरी तुम्हाला देऊ शकलो. तर मित्रांनो, माझा जो अनुभव आहे हा मी प्रामाणिकपणे तुमच्यासमोर मांडतोय. तर जे नवीन शेतकरी या व्यवसायाकडे वळणार आहेत तर त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही हा व्यवसाय चालू करत असताना तुमचे जे काही ग्रुप्स जे असतील किंवा रेशीम उत्पादक व्हॉट्सअप ग्रुप जे आहे, भरपूर ग्रुप, भरपूर सारे असे ग्रुप तयार झालेले आहे आणि त्या ग्रुपमध्ये तुमची कदाचित तुम्ही तुमचा मोबाईल नंबर तुम्ही एनरॉल केला असेल किंवा मग केला नसेल तर तुम्ही एनरॉल करून घ्या आणि त्या लोकांचे तुम्ही अनुभव सुरुवातीला ऐका. कारण आपण यूट्यूबवरनं बऱ्याचशा यशोगाथा बघतो आणि त्या यशोगाथा बघून आपण काय करत असतो की त्या व्यवसायाकडे आपण वळतो. मित्रांनो, हा व्यवसाय चालू करत असताना खरं सांगायचं झालं तर या व्यवसायामध्ये सुरुवातीला कमीत कमी दोन ते अडीच लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट आपल्याला ही करावी लागते. एवढंच नाही तर कमीत कमी एक वर्षाचा वेळ हा तुम्हाला या व्यवसायासाठी द्यावा लागतो. का द्यावा लागतो? कारण आपल्याला तुतीची लागवड करावी लागते. तुतीची लागवड केल्यानंतर झाडं मोठाली होतात. मोठाली झाल्यानंतर त्याची आपल्याला एक छाटणी करावी लागते. छाटणी केल्यानंतर मग त्याला एकापेक्षा जास्त ब्रांचेस तयार व्हायला लागतात आणि मग तो ब्रांचेस तयार झाल्यानंतर मग आपण बॅच घेण्यासाठी आपण योग्य ठरतो. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचा टप्पा जो आपल्याला पार करावा लागतो तो टप्पा जो असतो तो असतो शेड तयार करण्याचा. रेशीम उत्पादनासाठी जे शेड ला-, लागत असते ते आपल्याला तयार करावं लागत असते. तर आता आपण बघतोच आहे, जर का तुम्ही मार्केटमध्ये जर जाऊन बघितलं तर स्टीलचे भाव हे गगनाला भिडलेले आहे. त्यामुळे एक जर का तुम्हाला एक गुंठ्याचं किंवा दीड गुंठ्याचं जरी आपल्याला शेड जर का तयार करायचं असेल, म्हणजे आपण ज्या, ज्यावेळेस रे-, रॅक तयार करत असतो त्यावेळेस आपल्या रॅक ज्या असतात त्या पाच बाय चाळीस वगैरे ह्या साईजच्या आपण रॅक करत असतो आणि दोन ते तीन लाईनची आपण ते शेड तयार करतो. म्हणजे जवळपास आपल्याला हजार ते दीड हजार स्क्वेअर फीटपर्यंत जेमतेम आपलं छोट्यात छोटं जरी म्हटलं तरी हजार ते दीड हजार स्क्वेअर स्क्वेअर फीटपर्यंतचा आपण आपलं शेड तयार करत असतो. तर हे शेड तयार करत असताना तुम्हाला कमीत कमी दोन लाख रुपयापर्यंत हा खर्च येत असतो. कारण तुम्हाला त्यासाठी हेवी अँगल वापरावे लागतात, त्यासाठी तुम्हाला कंपाऊंडसाठी जाळी वापरावी लागते, त्यासाठी तुम्हाला ग्रीन नेट वापरावी लागते, वरतून टीन पत्र आणावे लागतात, खाली थोडंसं सिमेंटचं कॉन्क्रिटीकरण करावं लागतं किंवा सिमेंटचं कॉन्क्रिटीकरण न करताही तुम्ही करायचा प्रयत्न केला तरी ते होऊ शकते, परंतु त्यासाठी कितीही जरी म्हटलं तरी दोन अडीच लाख रुपयापर्यंत खर्च आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. तर मित्रांनो, खर्च ठीक आहे, आपण खर्च एकदा मॅनेज करू शकतो किंवा इकडनं तिकडनं नातेवाईकांकडनं मित्रांकडनं पैसे घेऊ शकतो किंवा आपल्या जवळची जी इन्व्हेस्टमेंट असेल ती इन्व्हेस्टमेंट आपण करू शकतो. परंतु ही इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर खरंच आपल्याला त्यातनं तितकं उत्पादन मिळेल का, किंवा मग हा व्यवसाय खरंच फायद्याचा आहे का? तर असे नानाविध प्रश्न जे नवीन शेतकरी असतात किंवा जे नवीन तरुण असतात त्यांच्या मनामध्ये उद्भवायला लागतात. आणि मग यावरती जे सोल्युशन असते ते सोल्युशन काढण्याचा तो तरुण काय करत असतो की यूट्यूबला जाऊन व्हिडिओ सर्च करत असतो. आता यूट्यूबला गेल्यानंतर मित्रांनो बऱ्याच वेळा काय असतं की शेतकऱ्यांच्या ह्या यशोगाथाच त्यामध्ये दाखवलेल्या असतात, परंतु त्यातनं काय त्यांना काय संघर्ष करावा लागतो किंवा त्यातनं त्यांना काय अडचणींना सामोरे जावं लागत असते याचा कुठेही उल्लेख केलेला आपल्याला दिसत नाही. तर मला ॲक्च्युअली या व्हिडिओच्या माध्यमातून हेच आपल्याला सांगायचं आहे की जर का आपल्याला हा व्यवसाय करायचा असेल तर त्यामध्ये कोणकोणत्या अडचणी येतात, त्या अडचणींवरती खरंच आपण मात करू शकतो का, किंवा मग आपली तेवढी तयारी आहे का. हे बघा, प्रॉब्लेम कोणताही असला तरी त्या प्रॉब्लेमला सोल्युशन ही शंभर टक्के असते आणि कोणताही प्रॉब्लेम जगामध्ये असा कोणताच प्रॉब्लेम नाही की त्या प्रॉब्लेमवरती आपण मात करू शकत नाही, पण तेवढी आपली मनाची तयारी असणं गरजेची असते. माझा अनुभव तुम्हाला सांगतो, मी शेतकरी जरी असलो तरी शेतामध्ये प्रत्यक्षरित्या मी काम करत नाही, कारण माझे बाकी व्यवसाय पण आहेत आणि त्यामुळे मला स्वतः शेतामध्ये काम करण्याचा एवढा अनुभव नाही आहे, परंतु वेगवेगळे प्रयोग करणं हे माझं एक पॅशन आहे. त्यामुळे मी माझ्या शेतामध्ये मी हा प्रयोग केला. मी असं ठरवलं होतं की आपण हा व्यवसाय करत असताना आपण मजुरांच्या मदतीनं आपण हा व्यवसाय करूया की जेणेकरून मजुरांना पण मजुरी मिळेल, त्यांनाही दोन पैशाचा लाभ होईल आणि त्यातनं आपल्यालाही दोन पैसे कमवता येतील. परंतु खरं जर का सांगायचं जर झालं तर मित्रांनो, एकतर आपण जो आपला जो पहिला मेन पॉईंट असतो की ह्या व्यवसायातनं जी गव्हर्नमेंटकडनं आपल्याला सबसिडी मिळत असते त्या सबसिडीवरती आपण फोकस करून असतो की चला आपण सुरुवातीला अगोदर आपल्याकडनं जो पैसा असेल तो पैसा इन्व्हेस्ट करू किंवा मग नातेवाईकांकडनं पैसा घेऊ आणि तो नातेवाईकांकडनं घेतलेला पैसा त्यामध्ये टाकू, नंतर सबसिडी आल्यानंतर आपण आलेले पैसे आपण त्यांना त्यांचे परत करू. असे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माइंडमध्ये हा एक प्रकारचा विचार आलेला असतो. कारण हा माझे हे जे मी तुमच्या समोर जे सांगतोय हे मी माझे स्वतःचे अनुभव सांगतोय, ठीक आहे. त्यामुळे आणि माझ्या अनुभवाप्रमाणे इतरांचे पण अनुभव असतील, कारण मी पण एक सर्वसामान्य शेतकरीच आहे. त्यामुळे आणि ह्या व्यवसायाकडे वळणारे जे तरुण असतात ते पण सर्वसामान्य असतात, कारण शेतकरी म्हटल्यानंतर कोणीही हायफाय शेतकरी नाहीये. जर का हायफाय असला तर तो शेतकरी राहतच नाही, तो कुठल्या तरी आणखी दुसऱ्या कोणत्या तरी व्यवसायाकडे तो वळण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण आपल्याला सुरुवातीलाच ही अडचण येत असते की एकतर आपल्याकडे तेवढा फंड उपलब्ध नसतो, मग आपण मित्रांकडनं किंवा कुणाकडनं तरी तो फंड जमा करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यातनं व्यवसायाला सुरुवात करतो. मग सुरुवात केल्यानंतर आपल्या माइंडसेट काय झालेला असतो की आपल्याला एकतर मनरेगामधनं आपण ती केस टाकणार सबसिडीसाठी किंवा मग सिल्क समग्रमधनं आपण ते प्रकरण आपलं तिथं सबमिट करत असतो. परंतु मित्रांनो, प्रॉब्लेम असा येत असतो की ज्यावेळेस तुम्ही स्वतः त्या कार्यालयामध्ये जातात, कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्या अधिकाऱ्यांच्या भेटी घेतात किंवा मग त्या अधिकाऱ्यांचे जे अनुभव विचारतात, त्यावेळेस तुम्हाला एक तिथून वेगळा एक्सपिरियन्स यायला सुरुवात होते. खरं सांगायचं झालं तर तुम्हाला जर का मनरेगामध्ये जर का केस टाकायची जर झाली तर कमीत कमी पाच शेतकरी तुमचे तुमच्या गावातनं असणं गरजेचे असतात. हा झाला मनरेगाचा एक ड्रॉबॅक. कारण हा व्यवसाय नवीन असल्या कारणामुळे, थोडासा रिस्की असल्या कारणामुळे शेतकरी या व्यवसायाकडे पारंपरिक शेती सोडून शक्यतो लवकर वळत नाही. एखादा दुसरा तरुण पुढे धजावतो, परंतु त्याला मनरेगामध्ये फाईल टाकण्यासाठी ही पहिली अडचण येते, त्यामुळे तो मनरेगामध्ये फाईल टाकू शकत नाही. मग त्याला जावं लागते दुसरा जो ऑप्शन आहे त्याच्या पुढे, तो दुसरा ऑप्शन कोणता आहे तर तो दुसरा ऑप्शन आहे सिल्क समग्रमध्ये फाईल टाकण्याचा. पण सिल्क समग्रमध्ये लवकर केसेस सँक्शन होत नाही आणि झाल्या तरी मग त्याला खूप वेळ लागत असतो आणि वेळ लागला की मग शेत आपण जे दुसऱ्याकडनं पैसे घेतलेले असतात किंवा त्याच्या त्याला जो आपण काही करार दिलेला असतो की बाबा मी तुला दोन महिन्यानंतर परत करणार किंवा चार महिन्यानंतर परत करणार किंवा सहा महिन्यानंतर परत करणार, तर त्या वेळेवरती आपल्याला ते पैसे देता येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण सुरुवातीचे सहा महिने आपल्या शेतामध्ये तुतीची बॅच पण आपण घेऊ शकत नाही, कारण काय तो झाडं जी असतात ती झाडं मोठे होऊ द्यावे लागतात. मोठी झाल्यानंतर त्याची एक वेळेस दोन वेळेस आपल्याला छाटणी करावी लागते की जेणेकरून त्याला ब्रांचेस जास्त येतील आणि ब्रांचेस जास्त आल्यामुळे मग तो जो पाला जो आहे आपला जो आपण आळ्यांना टाकत असतो तर त्याचं क्वांटिटी जास्त होईल आणि क्वांटिटी जास्त झाल्यामुळे मग आपली जी बॅच आपण घेण्याचं ठरवलेलं असते ती बॅच आपल्याला घेता येते. परंतु हे दोन्ही प्रॉब्लेम असे असतात की या दोन प्रॉब्लेमला आपल्याला खूप मोठ्या अडचणीमध्ये आपण या दोन प्रॉब्लेममुळे आपण सापडत असतो. आता हे तर ठीक आहे, एकदा आपण व्यवसाय चालू केला, व्यवसाय चालू केल्यानंतर आता नाईलाज झालेला असतो, जेव्हा सबसिडी येईल तेव्हा येईल किंवा मग आणखी काहीतरी ऍडजस्टमेंट करून कुणाकडनं पैसे आणले असतील तर त्याला आपण देऊ, या सगळ्या गोष्टी झाल्या. आता मित्रांनो दुसरा प्रॉब्लेम बघ बघा आता दुसरा प्रॉब्लेम कोणता आहे? एक तर मी तुम्हाला हात जोडून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जर का तुम्हाला ह्या व्यवसाय करायचा असेल किंवा ह्या व्यवसायामध्ये तुम्हाला जर का जायचंच असेल तर सुरुवातीला स्वतःला हा एक प्रश्न विचारा की तुम्ही स्वतः या फील्डमध्ये तुम्ही स्वतः काम करू शकतात का, किंवा तुमच्या घरची जी मंडळी आहे ती मंडळी तितका या व्यवसायासाठी वेळ देऊ शकतात का? कारण या व्यवसायात सर्वात महत्त्वाची जी अडचण असेल तर ती अडचण कोणती आहे, तर ती अडचण म्हणजे मजुराची आहे. कारण एकतर बऱ्याचशा आता तुम्ही शेतकरी आहे, मी पण शेतकरी आहे, तुम्हाला माहिती आहे जर का मजूर जर का सांगायचं जर झालं, आता मी विदर्भातनं बिलॉंग करतोय, माझा जिल्हा जो आहे तो विदर्भामध्ये मोडतो, त्यामुळे आमच्याकडे मजुराची जी कंडिशन जी आहे ती अशा पद्धतीची आहे की आमच्याकडे सकाळी मजूर जो आहे तो आठ वाजता शेतामध्ये घरातनं बाहेर पडतो शेतामध्ये यायला, आणि आठ वाजता आल्यानंतर मॅक्सिमम शेतात आल्यानंतर मग तो जेवण करेल, त्यानंतर कामाला सुरुवात करेल, परंतु त्याची काम करण्याची वेळ जी आहे ती एक वाजेपर्यंत असते. जास्तीत जास्त मॅक्सिमम तो दोन वाजेपर्यंत शेतामध्ये थांबतो, दोन वाजेनंतर तो शेतामध्ये थांबत नाही. परंतु ह्या व्यवसायामध्ये अडचण ही येत असते की हा व्यवसाय आपण ज्यावेळेस करतो, ज्यावेळेस आपण बॅच टाकतो त्यावेळेस आपल्याला त्यांना जो फिडिंग करावी लागते ती फिडिंग आपल्याला ही एकतर सकाळी करावी लागते, म्हणजे एक दहा वाजेच्या आतमध्ये आपल्याला फिडिंग करावी लागते. नंतर सकाळची फिडिंग झाली की आपण संध्याकाळपर्यंत तो ती जो पाला टाकलेला असतो ते आळ्या खात असतात. नंतर आपल्याला संध्याकाळी चार साडेचार वाजता आणखी परत फिडिंगसाठी आपल्याला तयारी करावी लागते. परंतु सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम हा येत असतो की आपल्याकडे संध्याकाळी परत आपल्याकडे मजूर उपलब्ध नसतो आणि मजूर उपलब्ध नसल्या कारणामुळे मग आपल्याला खूप मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागते. आणि बऱ्याच वेळा आता मित्र खरंच सांगतो, आमच्याकडे जी मजुरी आहे शेतकऱ्या मजुरांना दिली जाते ती चारशे रुपये दिवसाला दिली जाते. दिवसाला म्हणजे काय, मी तुम्हाला जी टायमिंग सांगितली की आठ वाजेपासून एक ते दोन वाजेपर्यंतचा तो त्याचा जो टायमिंग आहे ह्या टायमिंगला त्याला चारशे रुपये मजुरी द्यावी लागते. आता जर का तो एकदा दीड वाजता दोन वाजता शेतातनं घरी गेला की तो परत तुमच्या शेतामध्ये पाय टाकत नाही, कारण साहजिक आहे, कारण शेत मजूर आहे, त्यांनाही कामं करावं लागतात, थकतात, त्यामुळे ते परत शेतामध्ये येत नाही. किंवा मग एखादा गरजू जर का असेल तर तो बिचारा संध्याकाळी पण यायला तयार होईल, परंतु मग त्याला आणखी परत तुम्हाला चारशे रुपये द्यावे लागतील. मग आता चारशे आणि चारशे आठशे रुपये मजुरी जर का तुम्ही एका मजुराला जर का देत असाल तर या व्यवसायामध्ये तुम्ही शंभरची जरी बॅच टाकली तरी ॲटलिस्ट तुम्हाला दोन ते तीन लोकांची तुम्हाला गरज पडते. मग दोन ते तीन लोकांची जर का गरज पडत असेल तर मग तुम्ही जर का फक्त मजुरांकडनंच हा व्यवसाय जर का करून घेत असाल तर तुम्हाला किती मजुरी लागेल याचा तुम्ही विचार करू शकता. कारण एक बॅच कंप्लीट करायला नाही काही तर आपल्याला वीस बावीस दिवसाचा कालावधी आपल्याला हा द्यावा लागतो. आणि बावीस दिवसामध्ये जर का पूर्णपणे आपण मजुराच्या वरती जर, जर का डिपेंड असू तर आपली मजुरी किती जाईल यातनं तुम्हाला बऱ्यापैकी अनुभव येईल. कारण जर का आपण शंभर अंडीपुंज जरी टाकले तर शंभर अंडीपुंजपासून आपल्याला ऐंशी नव्वद किलो किंवा एक क्विंटल पर्यंत आपण उत्पादन घेऊ शकतो. मग आता जो बाजारभाव जो आहे सध्याचा तो आहे पाचशे ते सहाशे रुपयाच्या दरम्यान. मग पाचशे ते सहाशे रुपयाच्या दरम्यान जर का म्हटलं तर उत्पन्न किती होईल तर पन्नास हजार, पंचावन्न हजार, साठ हजार या रेंजमध्ये तुमचं उत्पन्न होत असते. मग आता या रेंजमध्ये उत्पन्न झाल्यानंतर तुम्हाला त्यासाठी लागणारा जो खर्च आहे तो खर्च त्यातनं सर्वात महत्त्वाचा म्हणजे काय, तुमचा जो खर्च जास्तीत जास्त खर्च जो होत असतो तो होत असतो तुमच्या मजुरीवरती. आणि हा मजुरीवरचा खर्च जर का आपण प्लस मायनस केला तर मग आपल्याला यामधनं जास्त पैसे काही सापडत नाही किंवा जास्त पैसे काही आपल्याला उरत नाही. त्यामुळे मग आपण नाराज होतो. नाराज झाल्यानंतर मग एखादी दीड वर्ष कसं तरी आपण हा व्यवसाय कंटिन्यू करतो आणि व्यवसाय कंटिन्यू करून झाल्यानंतर मग नंतर नाईलाज असतो आपल्याला हा व्यवसाय बंद करण्याची पाळी आपल्यावरती येत असते. मित्रांनो, मी हा व्यवसाय चालू करत असताना खूप पॉझिटिव्ह होतो, आताही पॉझिटिव्ह आहे, नाही असं नाही, मी तुम्हाला निगेटिव्ह करण्याचा माझा मुळीच प्रयत्न नाही आहे, परंतु मी तुम्हाला फॅक्ट तुमच्यासमोर आणण्याचा मी हा प्रयत्न करतोय. जर का तुम्ही हे जर का मजुरी न लावता जर का घरचे मेंबर जर या व्यवसायामध्ये तुमच्या सोबत जर का असतील तर तुम्हाला याला मजुरी लागणार नाही आणि आलेले पैसे हे पूर्णच्या पूर्ण तुमचा प्रॉफिट असेल. एखाद्या वेळेस एखाद्या रोगामुळे म्हणा किंवा मग वातावरणात जो काही प्रतिकूल बदल होत असतात त्या बदलामुळे जर का तुमची बॅच जर का फेल जरी गेली तरी काय होत असते की तुमची मेहनत जी आहे ती मेहनत वाया जाते. कारण याला रॉ मटेरियलसाठी जास्त खर्च येत नाही. खर्च कोणता आहे तर हा मॅक्सिमम खर्च जो असतो हा खर्च जो असतो हा आहे मजुरीवरचा, वेजेस. वेजेस हा खूप मोठा प्रॉब्लेम यामध्ये आहे. तर तुमच्या घरची मंडळी जर का हा व्यवसाय करण्यासाठी तुमच्या सोबत जर का असतील तर तुम्ही शंभर टक्के तुम्ही या व्यवसायाकडे वळा. हा व्यवसाय तुम्हाला फायदेशीर आहे यात कोणतीही शंका नाही. तुम्ही हंड्रेड पर्सेंट प्रॉफिटमध्ये जाल याची गॅरंटी माझी. परंतु जर का तुम्ही मजुरांकडनं ह्या गोष्टी सर्व करून घेत असाल तर मित्र हो, खरंच सांगतो, हा व्यवसाय करण्या अगोदर तुम्ही दहा शेतकऱ्यांच्या मुलाखती घ्या आणि त्यानंतरच तुम्ही जो काय तुम्हाला मार्ग काढायचा असेल तो मार्ग तुम्ही काढा.
कारण आजकाल सर्वात मोठी समस्या जी आहे ती आहे लेबर प्रॉब्लेम. आणि लेबर प्रॉब्लेमपासून तुम्हाला जर का सुट्टी जर का मिळत नसेल तर मग हा व्यवसाय करणं थोडंसं विचार करणं करूनच केल्या केलं तर हा व्यवसाय करणं फायदेशीर ठरेल असं मला असं वाटतं. कारण आता मी अगोदर ज्या दोन बॅचेस काढल्या तर त्या दोन्ही बॅचेस काढत असताना ॲक्च्युली मला खूप प्रॉब्लेम आले. कारण सर्व दुसऱ्या दुसऱ्याच्या हातून करून घ्यायचं म्हटल्यानंतर या गोष्टी शक्य होत नव्हत्या. आणि मी माझे बाकीचे इतर व्यवसाय सोडून हा व्यवसाय करायचा सांभाळायचा म्हटला तर ते पण शक्य होत नव्हतं. त्यामुळे खूप अडचणी आल्या आणि त्या अडचणी मला जशा अडचणी आल्या तशाच अडचणी ह्या जो व्यक्ती स्वतः करून घेणार नाही तर त्या व्यक्तीला शंभर टक्के आल्याशिवाय राहणार नाही. किंवा तुम्ही जर का ठरवलं की नाही आपण मजुरा मजुरांकडनंच हा पूर्ण व्यवसाय सांभाळून घेऊ आणि आपण तिथं उभं राहून करून घेऊ, तर मित्र हो तसं होणार नाही. आणि तसं जर का तुम्ही केले तर तुम्ही शंभर टक्के लॉसमध्ये जाणार. तर तुम्ही लॉसमध्ये जाऊ नये. मी ज्या पद्धतीने मी ह्या प्रॉब्लेमला फेस करतोय त्या पद्धतीनं तुम्हाला ती समस्या उद्भवू नये म्हणून मी हा एक माझा हा व्हिडिओ तयार करण्यापाठीमागचा हा एक उद्देश आहे. खरं सांगायचं झालं तर मी खूप पॉझिटिव्ह आहे होतो, परंतु जे काय अडचण आहे ती आहे सर्वात महत्त्वाची म्हणजे लेबरची. तर हा प्रॉब्लेम जर का तुम्ही मॅनेज करू शकत असाल, हँडल करू शकत असाल तर शंभर टक्के तुम्ही हा व्यवसाय करा. कारण आम्ही कापूस उत्पादक शेतकरी आहोत, कापसातनं काय उत्पन्न मिळते याची आम्हाला जाणीव आहे. कारण मागच्या दोन तीन चार पिढ्यांपासनं आमची जी पूर्वज जे आहेत ते कापूस ह्या एकाच पिकावरती डिपेंड आहे. मग कापूस या उत्पादनात घेताना आमच्या चार पिढ्या निघून गेल्या तरी आमच्या परिस्थितीमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल झालेला नाही, बरोबर. मग जर का तो व्यवसाय जर का फायदेशीर जर का असता तर आतापर्यंत आमच्या बिल्डिंग तयार झालेल्या असत्या, परंतु अजूनही आम्ही आहे त्या कंडिशनमध्येच आहे. कारण खूप मोजके शेतकरी असतात की त्यांना तितकं यश मिळते किंवा त्यांना तितका प्रॉफिट होत असतो. परंतु जर का आपण एक एक रुपयाचा जर का खरंच बिझनेसमॅन जसं आपल्या बिझनेसची टॅली करत असतात, आपला खर्च जमा खर्च या गोष्टीची सर्व ते नोंद ठेवत असतात, तशा पद्धतीने जर का आपण आपल्या ह्या शेती व्यवसायाची सुद्धा जर का आपण नोंद करून ठेवली आणि तुम्ही प्रत्येक हिशोब जर का लिहून ठेवला तर मित्रांनो खरंच आपल्याला आपली मजुरी काढून आपलं जे आपण मेहनत घेतो, रात्रंदिवस आपण या शेतामध्ये काम करतो, जर का दिवसा लाईट उपलब्ध नसेल तर आपण रात्रीला येऊन पाणी भरण्याचा प्रयत्न करत असतो, रिस्क घेत असतो, रात्री जंगली जनावरं असतात, बाकीचे आणखी साप वगैरे अशा सर्व गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागत असते. तर मग खरंच आपल्याला त्यातून तितकं मिळतंय का, किंवा मग आपण जो व्यवसाय करतोय तो खरंच फायदेशीर ठरतोय का, याचा पण आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. तर एकतर आपल्या पुढे आपण शेतकरी आहे, आपल्याला दुसरा शेतीशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. परंतु मग यातून आपल्याला जे काही ड्रॉबॅक्स असतील ते ड्रॉबॅक्स कसे आपल्याला दूर करता येतील आणि मग त्यातून आपण प्रॉफिटकडे कसं वळू या गोष्टीचा आपण पहिले विचार करायचा. एक रोडमॅप तयार करावा लागेल आणि तो रोडमॅप तयार केल्यानंतरच आपण या शेत या व्यवसायाकडे आपण वळायला पाहिजे. अन्यथा आपण व्यवसाय करत असताना दहा वेळेस विचार करावा असं मला असं वाटतं. कारण काय की रोडमॅप जर तयार कर झालेला असेल तर आपण ह्या गोष्टीत त्या ज्या ज्या गोष्टीमध्ये आपला अनावश्यक खर्च होत असतो त्या गोष्टी तो खर्च आपण कसा टाळू याचा अगोदर आपण विचार करूया. त्यानंतर आपण त्यानुसार प्लॅनिंग केल्यानंतरच आपण मग त्या गोष्टीकडे वळणार. तर याने काय होईल की आपला जो उत्पादन खर्च जो आहे हा उत्पादन खर्च ऑटोमॅटिक कमी होईल. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम जो आहे आपला लेबरचा. आता लेबर म्हणजे काय, एकतर आपल्याला जावं लागते, यातल्या फांद्या कापून आणायच्या, त्या डोक्यावरती आणायच्या, नंतर शेडमध्ये टाकायच्या, शेडमध्ये टाकल्यानंतर मग आपण ते त्या आळ्यांना फिडिंग करतो. मग ह्या सर्व गोष्टी आता एक व्यक्ती किंवा दोन व्यक्ती जर काय ह्या करत असेल तर मग अर्थातच त्याला ते कंटाळवाणं होईल किंवा मग ते थोडंसं त्रासदायक पण ठरत असते. तर त्याऐवजी जर का आपण छोटी मिनी ट्रॉली करण्याचा प्रयत्न केला किंवा मग आता एक एक फांदी कैचीने जर न कट न करता आणखी त्यामध्ये काहीतरी जुगाड करता येईल का, किंवा मग एखादं कटर मशीन आणून त्या कटर मशीनने आपल्याला ते फांद्या जास्तीत जास्त कमी वेळामध्ये कापता येतील का आणि त्या आपल्या आळ्यांपर्यंत आपल्याला लवकरात लवकर नेऊन त्या आपल्याला खाऊ घालता येतील का, या गोष्टीचा अगोदर विचार करा. व्यवसाय तोट्याचा नाही, मी तुम्हाला परत परत सांगतोय, मला तुम्हाला निगेटिव्ह करण्याचा माझा मुळीच उद्देश नाही. मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देऊन सांगतो, कारण माझ्या ज्या बॅचेस आम्ही ज्या काढल्या त्यातनं आम्हाला अनुभव नसताना सुद्धा आम्ही सत्तर सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर किलो माल हा शंभर अंडेपुंजला काढलेला आहे आणि त्यामध्ये आम्हाला पैसे भरपूर सारे पैसे मिळाले. पण आमचा बराचसा हा खर्च जो आहे हा मजुरीवरती गेल्या कारणामुळे आम्हाला त्यातनं हवे तेवढे पैसे मिळाले नाही. आणि मग काय होत असते, आपण एक माइंडसेट करून ठेवलेला असतो की नाही मला ह्या व्यवसायामध्ये इतके पैसे मिळतील, इतका माझा तो खर्च जाईल, मग इतकं उत्पन्न झाल्यानंतर मला इतका इतका फायदा होईल. परंतु प्रत्यक्ष ज्यावेळेस आपण या सर्व गोष्टी करत असतो त्यावेळेस आपल्याला ह्या प्रॉब्लेम आपल्याला जे आहे ते प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागतात. आता बरेचसे असे आमच्या एरियामध्ये रेशीम उत्पादक शेतकरी आहे की ज्यांनी दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून ते रेशीम उत्पादन घेत होते. पंधरा वर्ष जर का जी व्यक्ती रेशीम उत्पादन करत होती तर ती तोट्यामध्ये असेल, त्यावेळेस आपण पंधरा वर्षात व्यवसाय करत असतो का? अर्थातच नाही. एक दोन वर्षात जर का आपण मोठ्या मुश्किलवरती एक दोन वर्ष आपण बेअर करण्याचा प्रयत्न करतो, जर का एक दोन वर्षामध्ये जर का आपल्याला तोट्यालाच जर का सामोरे जावं लागलं तर आपण तो व्यवसाय बंद करतो. परंतु काही शेतकरी दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून सुद्धा या व्यवसायामध्ये आहे, परंतु त्यांच्याकडे जे लेबर मॅनेजमेंट आहे ते लेबर मॅनेजमेंट खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी केलं. परंतु आता त्याच शेतकऱ्यांनी काही शेतकऱ्यांनी व्यवसाय बंद बंद केला. का बंद केला? कारण आता त्यांना जे लेबर अगोदर लेबर प्रॉब्लेम येत नव्हता, तो आता त्यांना भेडसावायला लागलाय. आणि त्यांच्या पण मी मुलाखती घेऊन बघितल्या तर त्यांना पण हीच समस्या जाणवते की सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम जो आहे तो लेबरचा प्रॉब्लेम आहे. पण तुम्ही जर का स्वतः जर का कष्ट करायला तयार असाल, तुमच्या घरातली मंडळी तुमच्या सोबत जर का असेल तर तुम्ही हा व्यवसाय शंभर टक्के कराल. आणि ह्या माझ्या व्हिडिओतनं मित्रांनो तुम्हाला खरंच जर का काही शिकायला मिळालं किंवा हा माझा व्हिडिओ बघून तुम्ही निर्णय घेऊ नका. मी तुम्हाला सांगेल की दहा शेत शेतकरी, रेशीम उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांच्या तुम्ही मुलाखती घ्या, त्यांना प्रामाणिकपणे विचारा, त्यांना घरातल्या माणसासारखं विचारा की काका तुम्हाला हा व्यवसाय करत असताना खरंच कोणकोणत्या अडचणी आल्या, तुम्हाला हा व्यवसाय किती परवडतो, का तोट्यात जातो का फायद्यात जातो, या सर्व गोष्टी तुम्ही त्यांच्याशी कन जर का तुम्ही कन्सल्ट केल्या तर ते तुम्हाला त्यातून तुम्हाला एकच शिकायला मिळेल, ते म्हणजे काय की जर का तुम्ही स्वतः हा व्यवसाय करत असाल, तुमच्या घरातील मंडळी जर का स्वतः ॲज अ लेबर म्हणून काम करत असेल तर तुम्ही शंभर टक्के फायद्यात राहाल. अदरवाईज तुम्हाला थोडंसं संकटाला सामोरे जावं लागेल. तर मित्रांनो मी माझा जो अनुभव आहे, आता हवं असेल तर मी तुम्हाला माझं शेड पण दाखवतो. आता शेडचं इकडे शे शेडचा जर का सेटअप तुम्ही बघितला तर शेडचा सेटअप सर्व ओके आहे. आता ही बॅच मी आताही घेऊ शकतो, परंतु फक्त लेबर प्रॉब्लेम असल्या कारणामुळे मी आता ही बॅच घ्यायची किंवा नाही घ्यायची हा विचार करतोय. तर खरंच तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर का आवडला असेल किंवा मी जो सांगितलेला विचार जर का तुम्हाला पटत असेल, तुम्हाला जर का खरंच यातनं काहीतरी प्रेरणा मिळत असेल तरच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अन्यथा तुम्ही जो माझा व्हिडिओ बघण्यासाठी जो वेळ दिला त्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभार व्यक्त करतो, कारण तुमचा मौल्यवान असा वेळ तुम्ही माझा व्हिडिओ बघण्यासाठी दिलेला आहे. परंतु जर का खरंच हा व्हिडिओ फायदेशीर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर केल्याशिवाय राहू नका. अन्यथा तुम्ही जो दिलेला वेळ आहे त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.